हाय फ्रेंड, मी सोनाली. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. नेहमी आमच्याबरोबर असंच हसत खेळत राहा, असं आपण म्हणत असतो या दिवशी. तर आदल्या दिवशी छान अशी भोगीची भाजी केली जाते, कारण या दिवसामध्ये भरपूर साऱ्या भाज्या ह्या अवेलेबल असतात. त्यामुळे सगळ्या भाज्यांची मिळून एक अशी भाजी केली जाते. यालाच खेंगट असं म्हणतात आणि खरंच ही भाजी खूप छान आणि टेस्टी लागते. आदल्या दिवशी याच भाजीचा निवद दाखवला जातो आणि दुसऱ्या दिवशी संक्रांत असते. सण म्हटलं की मेहंदी आली, कोण आले, नेलपेंट आली, बांगड्या आल्या, हे सगळी खरेदी आपण आपल्या लहानपणीही आपल्या आईबरोबर करायचो. आता मस्त असा दिवस उगवला होता. त्यानंतर देवपूजा केली, कारण माझी सुरुवात सकाळची सणासुदीला ही देवपूजेनेच होते. कारण जोपर्यंत देवपूजा करत नाही तोपर्यंत घरातलं वातावरण मला बिलकुलही प्रसन्न वाटत नाही. जेव्हा मी देवपूजा करते ना तेव्हा मला खूप छान अगदी मनापासून प्रसन्न वाटतं आणि बाकीच्या गोष्टी करायलाही खूप छान मूड येतो. पहिल्यांदा देवपूजा केली, त्यानंतर जे दारातलं लेपन होतं ते करायचं होतं. मला एक प्रश्न पडला होता, करू की नको, कारण पिवळा रंगाचंच आपण लेपन करणार म्हणून करू की नको, करू की नको, पण फायनली मी करून घेतलं. म्हटलं नाही, माझं मन नाही राहवलं. म्हटलं चला आपण छान असं उंबरठ्याचं लेपन करूयात आणि रांगोळ काढून घेऊयात. त्यानंतर मला प्रश्न पडला होता, माझी पिल्लू रांगोळ पुसती की काय, पण नाही पुसली. तिने हळूच उंबरठ्यावरून पाय अलगद बाहेर ठेवला, दारात छोटीशी रांगोळ काढून घेतली आणि त्यानंतर लागले पुरणपोळीच्या स्वयंपाकाला. आता हा पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की जवळजवळ आपले 2-2.5 तास या स्वयंपाकामध्ये मोडतात आणि सण असल्यासारखंही वाटतं, कारण आपलं ठरलेलंच असतं महाराष्ट्रीयन लोकांचं की पुरणपोळीचा स्वयंपाक हा प्रत्येक सणाला हा झालाच पाहिजे आणि आपल्या इकडेही प्रथा आहे, पुरणपोळीचाच नैवेद्य केला जातो. तर चला म्हटलं आपणही पुरणपोळीचा स्वयंपाक करावा, त्यामुळे ते करायला घेतलं. आणि मला लहानपणीच्या आहेत ना तुमच्यासंग काही गोष्टी शेअर कराव्याशा वाटल्या म्हणून तुम्हाला सांगते. आता तुम्हीही स्कूलमध्ये गेलेला आहेत आणि मीही. आपल्या स्कूलमध्ये ना आपण गेलं की आपल्याला माहिती असायचं उद्या सुट्टी भेटणार आहे, कारण इवन आपण 15 महिना असं दिवस नाही का अगोदरच त्या कॅलेंडरमध्ये एक रेड कलरचं अक्षर पाहिलेलं असतं का ते किंवा तिथे रेड रेड असतं आणि आपल्याला माहिती असतं हा सण आहे आणि आपल्याला सुट्टी इथे भेटणार आहे. आता माझ्या लहानपणीही आम्ही काय करायचो, कॅलेंडर पाहायचो आणि सगळ्या मैत्रिणींना सांगायचो आता उद्या आपल्याला सुट्टी आहे बरं का. पण आता ही सुट्टी डिक्लेअर होईपर्यंत आमचा जीव अगदी धाकधूक असायचा, कारण कधी एकदाचं सांगणार आणि कधी आपली सुट्टी फायनल होणार असं वाटायचं. कारण दुसऱ्या दिवशी खूप सारी मजा करायची असते, प्लॅनिंग करायचं असतं त्यामुळे. तर सकाळी सगळे लेक्चर वगैरे व्हायचे आमचे दिवसभराचे आणि त्यानंतर इव्हिनिंगला आहे ना स्कूल सुटायच्या टायमिंगला एक स्कूलमध्ये रजिस्टर यायचं आणि त्याच्यामध्ये सगळं काही असं व्यवस्थित लिहून यायचं, की तुम्हाला उद्या सुट्टी आहे या या सणाची. त्यामुळे खूप छान वाटायचं. आणि ही गोष्ट आहे ना, की घरी जाऊन मी कधी पॅरेंट्सला सांगेल, मम्मी-पप्पाला सांगेल असं मला व्हायचं आणि खूप छान वाटायचं. कारण दुसऱ्या दिवशी मम्मी छान असा पुरणपोळीचा स्वयंपाक करणार असते. आपल्यासाठी नवीन कपडे असतात ते आपण घालणार असतो किंवा आईबरोबर आपल्याला ओवसायला जायचं असतं. मी तर नेहमी जायची माझ्या मम्मीबरोबर. मम्मीच्या मागच लागायची हट्ट करून, की मीही येणार आहे म्हणून आणि मम्मीबरोबर ओवसायला जायचे. कारण ते आनंदाचे क्षण आहेत ना, खरंच खूप छान वाटायचं. तो जो काळ होता तो. तर इथे माझी आदवीराही जशी आता मी स्वयंपाक करत होती ना, ती माझ्यापाशी बसलेली, तशीच मीही माझ्या मम्मीपाशी बसायची आणि जोपर्यंत कुरडई भजी काही होत नाही ना, तोपर्यंत वाट बघत बसायची, की आता हे आपल्याला खायला मिळणार आहे आणि मम्मीच्याच मागे उभा राहायची. जेव्हा ते भजी कुरडई होईल तेव्हा ते हळूच काढून घ्यायचं आणि गपचूप खायचं असं असायचं. मम्मी ओरडायची, पण काही कंट्रोल होत नसायचा. मग ते खाऊन घ्यायचं. मम्मी म्हणायची, "अगं देवाला नैवेद्य तरी दाखवू द्या, तोपर्यंतही तुम्हाला दम निघत नाही." पण करणार काय? खाण्याची खूप क्रेज असायची आणि मग खाऊ वाटायचं म्हणून मम्मीच्या ह्या नकळत हळूच चोरून ते खायचं आणि खरंच ते छान वाटायचं. पण आत्ता मी तसं नाही करत. अगोदर मी माझ्या मुलींसाठी छान असं काहीतरी बनवते आणि त्यांना खाऊ घालते. नाहीतर मग अशी लुडबूड, लुडबूड चालू असते. जशी मी करायची तशीच माझी अद्विराही नेहमी अशी लुडबूड करत असते मी काही बनवताना. मग फायनली त्यांना म्हटलं तिला घेऊन जा, कारण इथे गॅसवरती थोडंफार काही झालं तर तिला भाजू वगैरे शकतं म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही तिला घ्या. आता मी पुरणाची पोळी करत होते, तर माझी लाडूबाईही खाली मम्मा पुरणाची पोळी करते तर मीही केलीच पाहिजे म्हणून खाली बसून तिचीही पुरणाची पोळीची भातुकलीचा खेळ तिने मांडला होता आणि छान अशा तिच्याही पोळ्या चालू होत्या. त्यानंतर सगळी कामं किचन वट्यावरली आवरली आणि त्यानंतर माझी तयारी करायला घेतली. छान अशी ब्लॅक कलरची साडी घातली, जी माझ्याकडे ऑलरेडी गेल्या संक्रांतीला मी घेतली होती बोर स्नानासाठी, तर तेवढीच काय ती मी घातली होती म्हणून परत एकदा म्हटलं घालावी, कारण आपण नवीन साड्या घेत राहतो आणि त्या तशाच कपाटात पडतात. तर म्हटलं ह्यावेळेस साडी नको, आपल्याकडे आहे अवेलेबल, तीच आपली घरातली घालावी. त्यानंतर जी सुगड पूजा होती ती करून घेतली आणि तुळशीची पूजा केली, कारण जायच्या अगोदर म्हटलं घरातल्या देवांची पूजा करून घ्यावी. त्यानंतर ते सगळं आवरलं आणि खाली जाऊन थांबलो. आता सगळ्या घरातल्या सुवासिनी यायच्या म्हटलं की एकी-एकीची वाट पाहत आपल्याला असंच थांबावं लागतं आणि मग सगळ्यांना घेऊन गप्पा मारत, मारत आपण जात असतो. तुझं काय राहिलं, माझं काय राहिलं, तुझी साडी कशी, माझी कशी, काय केले कोणी, या सगळ्यात आपल्याला इंटरेस्ट खूप असतो. आणि हे सगळं करत गप्पा मारत आम्ही शेवटी मंदिरात पोहोचलो. मंदिरात खूप मोठी लाईन लागली होती. आता तिथे थांबणं शक्य नव्हतं इतका वेळ, कारण मी आदूला पप्पांकडे तिच्या ठेवून आली होती. म्हटलं ती राहती का नाही म्हणून आम्ही बाहेरूनच देवीचं जे दर्शन आहे ते घेतलं आणि तिथेच बाहेर जे पादुका होत्या देवीच्या त्याच्यावरतीच आम्ही ओवसलं आणि त्यानंतर सुवासिनींना वगैरे ओवसून जो एका मैत्रिणीचा विडा होता तो तिने घेतला आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. इतकी सारी मंदिरात गर्दी झाली होती. अजून एक दोन मैत्रिणींना ओवसलं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो, कारण घरी येऊनही दुसरीकडे हळदी कुंकवासाठी जायचं होतं. कोणी कोणी संक्रांती दिवशीच हळदी कुंकू ठेवतं. त्यानंतर घरी आलो, घरातली थोडीफार जी कामं होती ती आवरली आणि संध्याकाळी परत साडी चेंज वगैरे केली, मुलींचं आवरलं आणि त्यानंतर आम्ही हळदी कुंकवासाठी बाहेर पडलो. छान असं त्या ताईंनी दूध बनवलं होतं, ते घेतलं आणि प्रत्येकाचे वाण हे वेगवेगळे असतात, ते आम्ही घेतले आणि त्यानंतर घरी आलो.